नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Bhatu Patil, Indian crop culture प्रतिनिधी, धुळे. आपण आज बाळापूर गावात प्रगतिशील शेतकरी, नाव सांगा दादा तुमचं.
माझं नाव शैलेश जितेंद्र पाटील, राहणार बाळापूर, पोस्ट फांगणे, तालुका जिल्हा धुळे.
मोबाईल नंबर आपला?
9404334790.
आपण कुठल्या प्रकारे स्प्रे केला आहे दादा आपल्या कॉटनला?
स्टार प्लस आणि 16 मारलेलं आहे मी. मला खूप प्रकारे चांगला रिझल्ट आलेला आहे. फुल पातळी वगैरे भरपूर प्रमाणात दिसते.
आणि रोग प्रतिकार शक्ती कसं काय आहे आपली याची?
एकदम चांगलं आहे, काहीच नाही अजून.
आपण बघू शकता पूर्ण प्लॉट जबरदस्त सेटिंग वरती आहे.
काकाला फुल
आपण अशा प्रकारे त्यांना स्टार प्लस व 60 दिलं होतं, कारण त्यांना खूप काही चांगला रिझल्ट आलेला आहे.
60 दिलं होतं,
आपण प्लॉटची परिस्थिती पाहून घेता आजची,
बघून घे प्लॉटची परिस्थिती
दाखवा पुढे.
बघा.
आपण समाधानी आहात दादा स्प्रे बद्दल?
हो, समाधानी आहे खूप. स्टार प्लस 60 बरोबर.
कुठल्या प्रकारे औषध आहे दाखवा.
स्टार प्लस आणि 60.
आपण शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता दादा?
सगळ्यांनी स्प्रे करायला पाहिजे.
हा,
जर नाही रिझल्ट आला तर वापरायचं बी नाही शेतकरी.
ओके, धन्यवाद.